नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहोत कासगावला. कासगावला आपल्याला एक कॉल आला आहे अरिहंत हेरिटेजमधून. तिथे नाग जातीचा साप आहे. सो आता आपण तिथे चाललो आहोत. पाऊस तर भरपूर खूप पडत आहे, पण आता ऑप्शन नाही तर जाणं गरजेचं आहे. खूप वेळ झालं, ते लोक वाट बघत आहेत. सो आता पाऊस कमी व्हायची वाट बघतोय, पण पाऊस काही कमी होत नाही आहे. तर मला वाटतं आता जावं लागेल. सो आपण निघूया आता.
है खुश हा ना. हा, खुश कर.
आवाज नका करू.
भारी आहे त्या. ड्रायव्हर कोण म्हणलं आकडा नाही तर.
बाबा पटवा.